तांदळाचा म्हणजेच भाताचा भाताचा वेगवेगळ्या प्रकारे आपल्या आहारामध्ये कसा उपयोग करता येईल याबद्दलची ही जी सिरीज चालू आहे त्यामध्ये हा जो व्हिडिओ आहे तो आहे विलेपीबद्दल. पहिले आपले जे मागचे दोन व्हिडिओ होते त्यामध्ये आपण मंड सांगितलं होतं, पेया सांगितलं होतं आणि त्याच्या पुढचा जो भाग आहे तो आहे विलेपी. तर ही जी विलेपी बनवतात तर ह्याच्यामध्ये एक भाग तांदूळ घ्यायचे असतात आणि त्याच्यात चार पट पाणी घालून हे ज्यावेळी एकदम मऊ गुटगुटीत असा भात शिजवला जातो तर त्याला म्हणतात विलेपी. बऱ्याचदा लहान बाळांना किंवा मग प्रेग्न डिलिव्हरीनंतर जी सुतिका असते त्या सुतिका स्त्रीला अशा प्रकारचा भात हा करून दिला जातो. तर हा जो भात आहे तो पुन्हा एकदा अग्निदीपन करणाराच आहे, म्हणजे ज्या लोकांना भूक मंद झालेली आहे किंवा अपचन झालेलं आहे तर अशा लोकांसाठी हे बेस्ट आहे. त्याचबरोबर पुढचं म्हणजे हे तृष्णानाशन करणारं आहे. अगेन की ज्या लोकांना डिहायड्रेशन झाल्यामुळे खूप जास्त तृष्णा लागते, तहान लागते आणि तोंडाला कोरड पडल्यासारखं होते, तर अशाही लोकांना हे पथ्यकर असं आहार आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर जे लोकांचं शो शोधन झालेलं आहे म्हणजेच वमन विरेचन झालेलं आहे, ज्यांचं पंचकर्माने आपण शोधन दोषांचं केलेलं आहे, तर अशा लोकांसाठी सुद्धा त्यांच्या आहारामध्ये आपण जे संसर्जन क्रम सांगतो म्हणजे जे शोधनानंतर पंचकर्मानंतर पथ्य सांगतो तर त्याच्यामध्ये आपण तिसऱ्या चौथ्या दिवशी ही विलेपी ॲड करत असतो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा जो गुण आहे या भाताचा तो आहे संग्राही, म्हणजेच जर अतिसार झाला असेल, लूज मोशन्स होत असतील आणि खूप पातळ संडासला होत असेल तर अशा वेळी अशा व्यक्तीला आपण हा विलेपी ह्या प्रकारातला जो भात आहे ना हा दिल्यानंतर लूज मोशन्स कमी होण्यासाठी मदत होताना दिसते. त्यानंतर जे लोक पंचकर्म करणार आहेत त्यातले की जे शोधन कर्म म्हणजेच वमन आणि विरेचन हे जे आहेत तर अशा ह्या कर्मांमध्ये पहिल्यांदा तूप प्यायला सांगितलं जातं, म्हणजे स्नेहपान सांगितलं जातं, तूप किंवा तेल असतं याच्यामध्ये. तर हे जे आहे ते बऱ्याच जणांना डायरेक्टली नाही घेत आहेत, तर अशा लोकांसाठी ही ट्रिक सांगितलेली आहे की ही जी विलेपी आहे, असा हा जो मऊ गुटगुटीत शिजवलेला भात असतो तर ह्या भातामध्ये भरपूर प्रमाणात जे तूप आहे ते घालून हे लोक घेऊ शकतात, म्हणून म्हणजेच हे स्नेहपानासाठी असा हा उपयुक्त प्रकार सांगितलेला आहे. तर अशा प्रकारे आणि जे लोक दुर्बल आहेत, ज्यांना ऑलरेडी अशक्तपणा आलेला आहे, शरीरामध्ये काही ताकद नाही आहे, तर अशा लोकांसाठी सुद्धा पथ्यकर अशी ही विलेपी सांगितलेली आहे. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये सुद्धा नित्यसेवनामध्ये आठवड्यातून एकदा वगैरे तुम्ही ही विलेपी प्रकारचा भात खाऊ शकता. फक्त लहान बाळांनीच किंवा मग ज्या डिलिव्हरी झालेल्या स्त्रिया आहेत त्यांनाच हे छानसं असं भोजन नाही मिळालं पाहिजे, तर सगळ्यांनाच हे भेटलं पाहिजे आणि हे पथ्यकर आहे, त्यामुळे सगळेजण आरामात हे खाऊ शकतात आणि तेवढीच एक दिवस पोटाला विश्रांती पण मिळते आणि अग्निदीपन सुद्धा होतं. सो फायदेच फायदे आहेत, त्यामुळे नक्की उपयोग करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.